छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमधील एका वरिष्ठ अधिकाऱ्याची प्रशासनाने शासनाकडे शिफारस करून केलेली नेमणूक रद्द करावी या मागणीसाठी महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले आहे. या विषयावरती मंत्रालय आणि न्यायालयात जाणार असल्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याची नियमबाह्य पद्धतीने प्रशासनाने प्रभारी शहर अभियंता पदावरती नेमणूक करण्यासाठी राज्य सरकारकडे शिफारस केली आहे. ती तात्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी गुरुवारी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि नागरिकांनी महानगरपालिकेसमोर लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे. त्यांनी अनेक भ्रष्टाचाराचे आरोप संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यावरती लावले आहे आणि महानगरपालिका प्रशासनाने या अधिकाऱ्याची नेमणूक रद्द केली नाही तर राज्य सरकार विरोधात वेळप्रसंगी न्यायालयात धाव घेणार असल्याचे उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे. याविषयी आरोप केलेले अधिकारी यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नसल्याने त्यांची प्रतिक्रिया मिळाली आहे.
मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असा आहे की महानगरपालिकेमध्ये जे अविनाश भास्कर देशमुख आहेत त्यांनी जे दीड वर्षापूर्वी दीड वर्षामध्ये दोन वेळेस पदोन्नती घेतली. कायद्यानुसार दोन वेळेस तुम्हाला पदोन्नती घेताच येत नाही. फक्त त्या पोस्टला बसण्यासाठी जो आटापिटा चालू आहे आणि जो भ्रष्टाचार चालू आहे, आणि माझं एक म्हणणं आहे की निवड समितीने पण त्यांना जे पदोन्नती दिली तिथेही कुठे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. कारण हा जो अधिकारी आहे हा पूर्ण भ्रष्टाचाराने बरबटलेला माणूस आहे. त्यामुळं माझी मागणी ही आहे की याला आता परत यांनी शासनाकडे दो दोन वर्षासाठी प्रस्ताव पाठवला की मुदतवाढ देण्यात यावी म्हणून. तर माझं म्हणणं आहे की अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला याची चौकशी केली पाहिजे. याचा टी डी आर घोटाळा आहे जुना, तो टी डी आर घोटाळा काढला पाहिजे. यांनी दर्गा रोडमध्ये एक जमीन होती ज्याच्यामध्ये हायकोर्टाने पंधरा टक्क्याचं जे रिझर्वेशन होतं पाच टक्के त्यांना परत करायची होती जमीन, तर तो जनरल बॉडीचा ठराव कोर्टाने हायकोर्टाने रद्द केला. तरी या महाशयांनी त्या पाच टक्क्यामध्ये बांधकाम परवानगी दिली. म्हणजे तुम्ही हायकोर्टाचाही अवमान करता, म्हणजे हा गुन्हाच झाला. आणि हा अशा गुन्हेगार लोकांना माझं मत आहे की महापालिकेमध्ये ठेवण्यामध्ये काहीही अर्थ नाही आहे. कारण ह्यांनी आधीच ऑलरेडी महापालिकेला ओरबडून खाल्लेलं आहे. यांनी एवढे भ्रष्टाचार केलेले आहेत की त्याची काही म्हणजे तुम्हाला माझ्याकडे सगळं पुराव्यासहित आहे. आणि कायद्याचे कोर्टाचे जे नियम आहेत ते सगळे बाजूला काढून यांनी दोन वेळेस दीड वर्षामध्ये दोन वेळेस कोणालाही पदोन्नती देता येत नाही. आणि ज्या पोस्टसाठी तुम्ही पदोन्नती घेतली त्याला कमीत कमी तुमची तीन वर्षाची सेवा पाहिजे. त्याच्यात तीन वर्षाची सेवा ॲडिशनल चार्ज तुमच्याकडे पंधरा वर्ष असू द्या, तो ग्राह्य धरला जात नाही. त्यामुळं माझं स्पष्ट मत आहे की त्यांना ही मुदतवाढ देण्यात येऊ नये, त्यांची चौकशी करण्यात यावी. आणि जर आयुक्तांनी त्यांना पाठीशी घातलं तर याच्यापुढं मंत्रालयातही नि उपोषण होईल. परत दुसरी गोष्ट म्हणजे लोकायुक्तांकडे होईल. आम्हाला कोर्टाचेही दरवाजे पूर्ण आहेत, आम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांना बसू देणार नाही. योगेश कालिदास आष्टेकर, मी शिवसेनेचा उपशहर प्रमुख आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट.